यामिनीज फूडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवते आहे पुलाव, सोपा पुलाव. साहित्य बघूया. एक दीड वाटी धुतलेला तांदूळ आहे, कुठलाही तांदूळ घ्या, घरगुती चालेल. एक छोटा कांदा, अर्धा टॅमॅटो आणि आपण घेतलेला आहे मीठ, लाल तिखट, घरचा घरचा साठवणीचा मसाला आहे, हळद, थोडंसं आलं लसूण आणि जिरे आणि गरम मसाले, लवंग, दालचिनीचा तुकडा, हिरवी वेलची, मसाला वेलची थोडीशी घेतलेली आहे आणि हे चक्रीफूलचे दोन पाकळ्या घेतल्या आहेत, कारण मसाला रेडी आहे दुसरा. भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये आता आपण थोडीशी, सगळं साहित्य मुद्दामून कमी घेतलेलं आहे, सांगते मी तुम्हाला याचं कारण. आलं लसूण टाकलं, आलं लसूण टाकलंय. आता ह्या थोडासा गरम मसाला, जिरे, शहाजिरे आहे, मिरची थोडीशी, जायपत्री, हिरवी वेलची, मोठी वेलची थोडी, दोन लवंगा, दोन तीन मिरे, बस एवढं आपण टाकलं. तेलही कमी घातलं आहे, त्याचंही कारण सांगते. हा घरगुती हिरवा ठेचा आहे आपला, थोडीशी चटणी आहे लाल, म्हणजे ती लसणीची चटणी वगैरे होती त्यामध्ये, म्हणून मी ती आता घातली, नाही तर आपण थोडीशी हिरवी मिरची खोबरं वाटून घालायचं. अगदी किंचित हळद नावाला, तेलाला हे यावा म्हणून सुगंध आणि रंग, थोडंसं लाल तिखट घातलंय, अगदी किंचित. त्याचं मी तुम्हाला कारण सांगते. आता मी टॅमॅटो घातला, आता मी हा हा कांदा घातला. आता हे सगळं आपण छान परतवूया. आता ह्याच्यामध्ये तेल कमी घालण्याचं कारण मी तुम्हाला सांगते लवकरच. चवीपुरतं मीठ, तेही कमीच घातलेलं आहे. आता हा धुतलेला तांदूळ आपण टाकूया. एक दीड वाटीचा आहे. हा राईस परतवून घेऊ आपण. आता तुम्ही म्हणाल एवढ्या साहित्यावर कसा काय पुलाव होईल, पण खरी माझ्या पुढेच आहे. असा थोडा ठेवला. आता इथे बाजूला आपण पाण्याचं आधण ठेवलेलं आहे. गरम मसाल्यामध्ये मी तांदूळ घातला, परतवून घेतला आणि त्यामध्ये हे बाजूचं आधण टाकलं पाण्याचं. एवढा एवढा राईस होता, एवढं पूर्ण भांडं पाणी घेतलं आणि अजून अर्धं भांडं पाणी घेतलं, म्हणजे तीन पट पाणी हवं असतं तर दीडपट पाणी बरोबर मी घेतलं. आता एवढं पाणी बरोबर आहे. आता हा भात शिजू देऊया. आता मी गॅस हायवर केलेला आहे. आता मी झाकण ठेवते. मीठही घातलं, गरम मसालेही घातले.
मुलीसाठी मी बटाटे, एक छोटा बटाटा घालते त्यामध्ये, तिला बटाटा लागतो. आता हे पाणी आटेल. हा तुमचा सोपा पुलाव तयार आहे. तयार आहे म्हणजे जर अजून शिजवलं. आता हा कण अजून शिजलेला नाही, अर्धा कण थोडा बाकी आहे. हे बघा, हा असा. हां, तर आता ह्यामध्ये काय करायचं आहे, ह्यामध्ये असं झालं, मला हे सुचलं कारण हा मी महाप्रसादाची ही मटार पनीरची भाजी आणली होती, तर त्यामध्ये एवढं प्रचंड तेल आहे. मी म्हटलं आता ह्या तेलाचं काय करायचं, तर म्हटलं आपण पुलाव करूया आणि त्या पुलावामध्ये ती भाजी वापरूया, म्हणजे तो आपोआपच मटर पुलाव होईल. तर ह्या रीतीने मी छोट्या साध्या पुलावामध्ये ही मटर पनीरची भाजी घातलेली आहे. त्याच्यामुळे त्या भाजीचाही उपयोग होईल, त्या तेलाचाही उपयोग होईल, म्हणून मी कमी तेल घातलं होतं. आता आपण हे त्याच्यामध्येही गरम मसाले होते, म्हणून मी आता हा शिजवून ठेवते. मी आणि माझी मुलगी नंतर खाऊ. तर अशा रीतीने कुठलीही भाजी महाप्रसादातली असेल किंवा कुठलीही अति तेलाची असेल तर ती वाया वाया न जाता आपण त्याचा पुन्हा उपयोग करू शकतो. आणि हा घरगुती सोपा पुलाव झाला, म्हणून ह्याचं मी नाव आहे सोपा सोपा मटारचा भात, मटार भात, सोपा मटार भात. पुलाव हा शब्द तसा हिंदी असेल म्हणून सोपा मटार भात असं मी ह्याला नाव दिलेलं आहे, मटार भात. Thank you, bye bye. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. शेवटी तो चांगला शिजावा म्हणून खाली मी तवा ठेवला होता शेवटचे पाच मिनटं, नंतर मी आता तो बंद केलेला आहे गॅस. हा बघा, आता तो छान भात तयार झालेला आहे आणि तो चवीला चांगलाच लागेल, कारण त्यामध्ये छान भाजी आहे आणि अतिशय सुंदर असा तो भात झालेला आहे. हा बघा, माझा भात साधा होता म्हणून हा थोडा हे झाला आहे, पण तुम्ही चांगला तांदूळ वापरला तर तो छान होईल. खाऊन दाखवते.
चांगला आहे. घरगुती वापरासाठी हा भात चांगला आहे.